नमस्कार, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ दे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर एक महत्त्वाचा विषय घेऊन आली आणि आपण हा व्हिडिओ बघा, जेणेकरून आपल्या संदर्भात पण ही गोष्ट अपूर्ण आहे का ही लक्षात आणा आणि त्या पद्धतीने करा. तर बघा, मला बऱ्याच दिवसापासून आपल्या चॅनलवर एकसारख्या कमेंट येत आहेत, खूप साऱ्या भगिनींच्या कमेंट आल्या आणि त्या माध्यमातून माझं एक गोष्ट अशी लक्षात आली की त्यांचं असं म्हणणं आहे की ताई, जी 3%, 4% आणि 5% जी वाढ आहे तर आम्हाला इतकं वर्ष झाले, आम्हाला ती वाढ मिळाली नाही, माझी इतके दिवस झाले तरी मला ती मिळालं नाही. तर अशा पद्धतीने कमेंट या येत आहेत. तर सेविका ताई असतील किंवा मदतनीस ताई असतील, तर बघा एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला 10 वर्ष पूर्ण झाले, तुम्हाला 20 वर्ष पूर्ण झाले किंवा तुम्हाला 30 वर्ष पूर्ण झाले, तर एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला जर 10 वर्ष पूर्ण झाले असतील तर ते 10 वर्ष पूर्ण झाल्यानंतर ज्यावेळेस 11 वर्ष तुम्हाला लागेल, म्हणजे पूर्ण 10 वर्ष झाले आणि आता तुम्ही 11 ते 20च्या दरम्यान आहेत, म्हणजे तुम्हाला 11 वर्ष सुरू झालं, तर तुम्हाला काय करायचंय ताईंनो की आपल्या पर्यवेक्षिका मॅडम यांना त्या पोर्टलवरती माहिती भरावी लागते की ह्या सेविकेला किंवा ह्या मदतनीसला अंगणवाडी केंद्रामध्ये लागून 10 वर्ष पूर्ण झाले आणि त्याच्यानंतर मग आपल्याला ती 3% असेल किंवा म्हणजे जशी म्हणजे 10 ते 20 वर्षाच्या दरम्यान, म्हणजे तुम्हाला 10 वर्ष पूर्ण झाले, 11 ते 20 वर्षाच्या दरम्यान असेल तेव्हा तुम्हाला ती 3% वाढ ही दर महिन्याच्या आपल्या मानधनमध्ये मिळणार आहे. पण बऱ्याचशा भगिनींनी अजूनही ते आपल्या पर्यवेक्षिका मॅडम यांना सांगितलेलं नाही आणि त्याच्यामुळे त्यांचं त्या गोष्टींनी नोंदणी तशी झालेली नाही. तर आपण असं पण म्हणाल की मग हे काम ऑटोमॅटिक होत असेल किंवा पर्यवेक्षिका मॅडम करत असतील, तर ताईंनो असं काही होत नाही. तर कारण आपल्याला ती माहिती ही स्वतःहून भरावी लागते. काही सुपरवायझर स्वतःहून भरतही असतील, परंतु सध्या जर आपण महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं, मी माझ्या स्वतःच्या तालुक्याची गोष्ट सांगते आणि नंतर मग मी इतरांचं सांगते. मी माझ्या जिल्ह्याचं, माझ्या तालुक्याचे चित्र पाहत आहे की आपल्या प्रत्येक पर्यवेक्षिका मॅडम यांच्याकडे 2-2 बीट आहेत, प्रत्येकांकडे एक्स्ट्रा चार्ज आहे, त्याच्यामुळे कदाचित त्यांचं ते लक्षात पण येत नसेल. आणि पण आपल्याला आपलं स्वतःचं काम म्हणजे आपल्याला अनुभव हा 10 वर्षाचा पूर्ण झाला हे आपल्याला एक व्यक्तिशः एक इंडिव्हिज्युअल म्हणजे आपल्याला माहिती असतं की आपण 10 वर्ष आपल्याला पूर्ण झालेत, हे एक सेविका असेल किंवा मदतनीस असेल तर आपल्याला ते कन्फर्म असतं. तर अशा वेळेस आपण आपल्या पर्यवेक्षिका मॅडम जवळ आपल्याला नावं द्यायची आहेत, त्यांना सांगायचं आहे की मॅडम आम्हाला 10 वर्ष पूर्ण झाले तर आम्हाला जी 3% जी टक्केवारी आहे ती मिळण्यासाठी तुम्ही आमचं ॲप्लिकेशन करा. म्हणजे ते त्यांच्या याच्यावर भरत असतात ती माहिती ऑनलाईन भरली जाते, कारण की आपलं जे मानधन जमा होतं हे ऑनलाईन पद्धतीने जमा होतं, त्याच्यामुळे जर ती माहिती त्यांच्या पोर्टलवर उपलब्ध नसेल तर कदाचित तुमचं ते जे 3% असतील तर ते आलं नसेल. आणि दुसरी गोष्ट की काही जण म्हणतात की ताई माझं एवढंच आलं, म्हणजे कदाचित ती टक्केवारी सोडून तर तुमची ती मानधन कपात देखील राहू शकते. त्याच्यामुळे आपल्या ह्या मानधन संदर्भातल्या ज्या पण अडचणी असतील, ज्या पण तक्रारी असतील, तर त्या आपण सर्वप्रथम आपल्या परीक्षिका मॅडम यांना विचारायचं, कारण की ते प्रत्येक महिन्याच्या 25 तारखेला हजेरी ही आपली मानधनासाठी सेविका असो का मदतनीस असो आपली भरली जात असते. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या रजा तुम्ही कशा पद्धतीने घेतल्या, जर तुमच्या रजा आपल्याला महिन्याची एकच रजा असते आणि त्याच्यावर जर तुमची रजा घेतली जात असेल किंवा तुमचं म्हणजे तुम्ही जास्तीच्या 8 दिवसासाठी बाहेर जात असाल तर त्याच्यामुळे देखील तुमची मानधन कपात झाली असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी परीक्षिका मॅडम यांना माहीत असतात. मला खूप साऱ्या भगिनींच्या कमेंट आल्या आणि त्याच्यावरनं माझं लक्षात आलं की मला ताई 12 वर्ष झाले, ताई मला 13 वर्ष झाले, तरी मला अजूनही 3% वाढ मिळाली नाही. तर त्याला कारण असं आहे की जरी तुमचं 10 वर्ष पूर्ण झाले परंतु ती जी वर माहिती पोहोचवायला पाहिजे 10 वर्ष पूर्णची, तर ती माहिती तुमची पोहोचली नाही, त्याच्यामुळे तुम्हाला ती जी वरची टक्केवारी आहे ती मिळालेली नाही. आणि आणखी दुसरं सांगून देते की जर तुम्ही आता तुम्हाला 13 वर्ष जरी झाले असतील तरी तुम्हाला जी 3% प्रमाणे वाढ आहे तर ती आपल्याला फरक स्वरूपाने कधीच मिळत नाही. त्याच्यामुळे लवकरात लवकर आपण देखील चेक करा की आपल्या मॅडम म्हणजे तुम्हाला जर 3% आता 10 वर्ष पूर्ण झाले तर आकडावं लागलं आणि तुम्हाला जर आता येणाऱ्या मानधनमध्ये जर 3% वाढ मिळाली असेल म्हणजे 90 रुपये तुमची मिळाली असतील, याच्या आधी जे काही 3 वर्ष म्हणजे 10 वर्ष पूर्ण झाले तर त्यांच्या आधी 300 रुपये वाढले, ते माझा देखील 300 रुपये वाढला आता. तर ह्या गोष्टी आहेत की तुमचे दर महिन्याची ही जी रक्कम आहे तर ही रक्कम तुमची येत नाही. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी ज्यांना ज्यांना असं वाटत असेल की मला एवढं कमी आलं तर तुम्ही आपल्या परीक्षिका मॅडम यांच्याकडे त्या गोष्टी चेक करून घ्या, त्यांना विचारून घ्या आणि ह्या गोष्टी वेळेतच करा. जर याला वेळ गेली तर असं होतं की मग आपलं तितक्या दिवसाचा ते कालावधीचा पैसा हा बुडून जातो. मग 90 रुपये जरी म्हटले तर तुम्ही वर्षाचा विचार करा, हिशोब करत चला की 90 रुपये जर अशा पद्धतीने जरी धरलं तर ते पैसे खूप होतात आणि एक एक रुपया हा खूप महत्त्वाचा असतो, पैशाची किंमत, कारण आपलं चलनच 1 रुपया आहे. त्याच्यामुळे ताईंनो ही गोष्ट मला लक्षात आली ह्या माध्यमातून, मग मला असं वाटलं की व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ती क्लिअर करावी. त्याच्यामुळे ज्यांना 10 वर्ष पूर्ण झाले असेल सेविका मदतनीस यांनी आपल्या मॅडम यांना सांगा. एवढं मला काय सांगावं लागलं की तुमच्या कमेंट्स होतात. आता त्याच्यानंतर आपल्या काही ताईंची मागणी आहे की ताई संदर्भ सेवा पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये कशा पद्धतीने आपल्याला नोंदवता येईल, तर लवकरच मी याच्यावर देखील उद्या कदाचित उद्या हा व्हिडिओ मी करू शकते. खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत की ज्या आपण अजूनही केलेल्या नाहीत, परंतु मी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचा कुठलीही माहिती अशी राहू देणार नाही की ज्याच्यापासून तुमचं काम हे अपूर्ण राहील. सध्या ॲप्लिकेशनमध्ये खूप अडचणी येत आहेत, तर उद्याच्या जी त्यांची झूम मीटिंग असते, जी VC असते, तर त्याला मी नक्की जॉईन होणार आहे. अजून परत आपल्या ज्या स्टेटच्या अडचणी आहेत तर त्या मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे. परंतु ताईंनो तुमच्या जेवढ्या कमेंट असतील, जेवढी तुमची अपेक्षा असेल तेवढे नक्कीच व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेल. फक्त एकच तुम्हाला नेहमी सांगत असेल की कुठलाही व्हिडिओ पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचा असेल तो पूर्ण बघा, पूर्ण बघितल्याशिवाय मात्र तुम्हाला कळणार नाही आणि कदाचित तुमचा प्रश्न हा सुटणार आहे. आणि तुमचे खरंच मनापासून आभार मानते की तुम्ही खूप साऱ्या भगिनी माझ्या मला बहीण नाही पण बहिणीसारखे प्रेम करतात, त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमचे धन्यवाद देखील व्यक्त करते. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच, धन्यवाद.